आम्ही मन कसल्याची भाजी दाखवणार आहे ते लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
तर इथे मस्त अशी मच्छी झालेली आहे आपली आणि इथे जोरदार बॅट बॉल खेळण्याचं हे चालू आहे. मम्मी बॉलिंग करते आणि आरू बॅटिंग कर करतोय. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते.
आणि मी बॅट बॉल खेळतोय.
हां, आणि आरू बॅट बॉल खेळतोय हो ना एकटा, कारण की अद्वैत झोपलाय.
हा एकटा.
आणि इथे मी बटाटे कट करून घेतलेत. तुम्हाला वाटत असेल आता मी ह्याचं काय करणार आहे, तर फ्रेंच फ्राईज करणार आहे की काय असं असं त्यांना वाटत असेल, पण असं काही मी करणार नाहीये.
मी फ्लश
मी बटाट्याची भाजी करणार आहे, पण आरूला असे बटाटे कट केलेले असेल की तो व्यवस्थित जेवण करतो, म्हणून मग मी असे उभे उभे कट केलेत आणि त्याला थोडंसं असं क्रिस्पी होऊन दिलं ना, तेल थोडं जास्त टाकून, लाल तिखट कमी आणि हळद मीठ आणि थोडासा आपला पावभाजी मसाला, तर मग त्याला खूप जास्त आवडतो हा बटाटा, त्यामुळे मग असं करणार आहे. आणि इथे पीठ मळून ठेवलं आहे, चपात्या करायच्या त्या. आज संडे, हे गोव्याला गेले ते शनी शुक्रवारी गेले ते I think, हां शुक्रवारी रात्रीच हे गोव्याला गेले ते आणि उद्या येतील. तर मग आता आम्ही दोन तीन दिवस झाला आम्ही तिघंच आहेत, अद्वैत, आरू आणि मी. खरं तर जरा दोन दिवस खूप बोर बोर वाटलं काल पण आणि परवा पण, कारण की सवय नाही आहे अशी, दिवसभर काही नाही वाटत, पण एकदा आठ नऊ वाजले की मग असं वाटतं आता हे येतील घरी, तर मग कुठेतरी नाही का ती सवय असली की असं होतं. पण ठीक आहे, आता उद्या येतील ते. चला आधी स्वयंपाक करून घेते. अद्वैत झोपलाय, बाकीचं काम आवरलंय. अद्वैत झोपलाय तर म्हटलं पटकन आता भाजी चपाती करून घ्यावी. सकाळी वरण भाताचा कुकर लावला होता, आता भाजी चपाती करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर इथे आरूचा फेवरेट बटाटा, बघू रे आरू बटाटा, हात काढ. आरूचा फेवरेट बटाटा झालेला आहे रेडी आणि आरू आता जेवण करतोय. हो ना आरू, आवडतो ना आरूला असा बटाटा? <laughs>
नाचतोय मी.
नाचतोय तू. जेवा चला पटापटा. आता आम्ही दोघं बसलोय जेवण करायला.
तर अद्वैत झोपलाय, आता आम्ही दोघं जेवून घेतो. बारीक आवाजामध्ये टी व्ही लावलाय आणि त्याला मोठा फॅन वगैरे लावून दिलाय, म्हणजे कसं तो शांत झोपतो व्यवस्थित. आणि ऊन बघू शकता इकडे खूप जास्त भयंकर गरम होतंय. आता फॅन लावणार पाचवरती, आत्ता बंद केलता कारण की ब्लॉगमध्ये मग खूप फॅनचा आवाज येतो फास्ट असल्यावरती. तर मग आता मस्त फॅन लावतो आणि जेवून घेतो. हो ना आरू?
हा
आणि संध्याकाळी कोण येणार आहे? कोणीतरी येणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. हो ना?
हा बाबा दादा
बाबा नाही येणार आहे, बाबा उद्या येणार आहेत.
काय
येणार आहे कोणतरी, आरूला पण नाही माहिती.
कोण कोण येणार आहे सांग,
व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कोण येणार आहे सांग ना.
ते त्यांच्या संग तुला पण सांगणार,
काय कोण येणार आहे?
आता नाही सांगणार नाही.
आई.
तर मग अशी दळण वगैरे घेऊन आले आणि मम्मी आली आत्ताच.
हा आणि ही ही टाकडे ते
हां, आरूच होऊ द्या आधी. हम्म, कॅडबरी आणली ना आईनी? आदूला एक आणि तुला एक का?
हा हे घे आजोई आणि ही मी आजी.
हम्म. आणि मम्मीने येताना मासे आणले, ते आता बघूया मम्मी बनवणार आहे. हा ना मम्मी? आज आज मम्मीच्या हातचे मासे मला खूप आवडतात.
फोन नाही
आणि काय होतं इकडं खूप लांब जावं लागतं, मग मम्मी येता येता घेऊन आली.
फोन नाही.
आणि मम्मीची रेसिपी पण करायची आहे, बघूया मग लवकरच मम्मीच्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला, आत्ताच आली मम्मी, आता अजून पाणीच पित होती.
आई आई हे कोण ना
आता बाकी स्वयंपाक आवरलाय आणि आता फक्त फिश करायचे ते. तर चला थोड्या वेळाने परत भेटते, व्हिडिओ कंटिन्यू करा. जमलं तर आदला मधला शॉर्ट घेतला तर घेईल, पण मम्मीच्या ह्याच्यावरती तुम्हाला संपूर्ण रेसिपी मिळेल. खाल्ल्यानंतर ना सांगेल कसे झालेत, मग सांगेल बघा. तर मम्मीने हे काय ग मम्मी म्हटली ह्याचं नाव? कटला मच्छी आणलेली आहे. मी प्रियंकाकडे खाल्ली होती, आणली नव्हती कधी पण. तर आता कटला करणार आहे आम्ही. आणि इकडे तयारी चालू आहे, वरण टाकले फोडणीला आणि बोंबलाची चटणी पण करणार आहे ह्याच्यासाठी उद्याच्या टिफिनसाठी मम्मीच्या, आणि रेसिपी करायची आहे मम्मीला म्हणून.
हा
तर चला आता जास्त वेळ ना घालवते, आधी पटपट मम्मीला करून घेऊ द्या, मग भेटूया आपण. हो ना आरू?
हा
हां. तर इथे मस्त अशी मच्छी झालेली आहे आपली. आणि इथे जोरदार बॅट बॉल खेळण्याचं हे चालू आहे. मम्मी बॉलिंग करते आणि आरू बॅटिंग कर करतोय.
हा आणि आज झालं.
चला आता बास करा, आता जेवायचं आपल्याला. बापरे, सिक्स मारला रे आरुनी तर.
हा
हां, आदुडी माझी बिचारी बसली आहे गप.
आता परत एक मारतो. परत एक मारतो. आई आई मम्मी परत एक मारतो.
मार मार.
बापरे, आजूचे डोळे बघ कसे मिचमिच होतात ते.
आणि माझे डोळे बघ काय झाले.
हम्म चला आता जेवायचं आपल्याला.
चला जेवायला चला.
चला चला चला.
नाही,
आदूची गडबड चालली आहे.
आणि मी ते ह्याला दाबतोय
तर हे घे आदू, धर आदू, आदू हे घे हो मच्छी.
त्याचं म्हणणं त्याला प्लेटमध्ये सेपरेट दे.
तुला देऊ? ह्याच्यात देऊ? ह्याच्यात देऊ? हे घे, खा.
अजून ते त्याला खूप आवडते.
हम्म आवडतं ना?
त्याला खूप आवडतं. पाडलं बघ त्याने खाली.
नाही आवडत त्याला मच्छी.
त्याचं झालंय, भरलंय त्याचं आता वरण भात खाऊन.
तुला आवडते ना आरू?
नाही.
आरूने मंकीला घेतलंय, मंकीला चारायला.
खाऊन बघ, एवढी खाऊन बघ.
हा आरू,
ए चांगली चांगली बाळा, चांगली खा, छान लागते मच्छी खायची बाळा.
आवडली ना आरू? माऊच्या इथं कसं खायचा मग? नाही रे, माऊच्या इथं कसं खायचा नाटक्या. दादा मंकी पण खाणार आहे आरूची. आणि चला आता बसते मी पण जेवण करायला आणि मग भेटते तुम्हाला जेवण वगैरे.
आई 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 मस्ती नको देऊ मला, ते फिंगर टिप्स दे.
हम्म फिंगर चिप्स दे, खाऊन घे गप.
हा का? मच्छी खायची बाळा, चांगली असते.
नाही.
जेवतोय आम्ही आणि हे सिंचन बघतात ते दोघं. आदू मम्मीच्या मागं जाऊन नाचतोय. आदू कसा आदू? आदूचा डान्स आणि आरूचा डान्स. काय ते आदू? आदू ते काय आहे? आदू बोलतो ना, आदू लय भारी बोलतो. चला बसा जेवा. तर आता आवरले, आता आवरले आणि बसलीये. मम्मीचा व्हिडिओ एडिट करतेय मी.
हा आणि काय तिला
हा आरू काहीतरी बोलतोय.
रेसिपी आहे, तुमचं स्वागत आहे. आता मी मन कसल्याची वारी दाखवून आले, ते लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
हो हो का?
हा.
तर मम्मीचा व्हिडिओ एडिट करत होते आणि इथे ए थांब अद्वैत, कटला फिश केली आहे म्हणजे मम्मीनी, तर त्याचा व्हिडिओ एडिट करत होते. तर मम्मीला म्हटलं कट कटला फ्राय टाकते. आणि म्हणतो कचऱ्याची रेसिपी, त्याला कटला म्हणता येत नाहीये, काहीतरी वेगळंच म्हणतो मग. हो ना आरू?
कटला.
हां व्हेरी गुड, कटला. तर चालेल चला आता आवरलंय बऱ्यापैकी. मुलांनी परत इकडच्या उशा बिशा सगळं काढून टाकले.
आणि हे फोडे.
आता म मम्मीचा व्हिडिओ एडिट करते, बाकी सगळं झालंय, आज पटपट आवरलं. तर व्हिडिओ एडिट करून मम्मीचे टाकून देते जरा दोन तीन आणि मग जातो झोपायला. तर चालेल, आजचा व्हिडिओ मग आपला इथेच संपेल. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मम्मी हे बघ ना, हे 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 वडे आणि हे काठी.
हां हा ते ठेव, चल आता आपल्याला झोपायला जायचं. तर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक केलं नसेल आतापर्यंत व्हिडिओला तर लाईक करून घ्या.
मी
उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन, तोपर्यंत बाय बाय करा. आरू काय होतंय डोक्यात काय चालू? एवढे मच्छर झाले ते, खूप जास्त मच्छर झाले ते. आणि गुड नाईट लावलंय, सगळं फास्ट कार्ड लावलंय, सगळं लावलंय, तरी पण ते काय हटत नाहीयेत. तर ठीक आहे, चालेल, चला उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन, तोपर्यंत बाय बाय करा. आरू बाय कर.
अरे फार कुठे?